सैलू तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येचे आहेत सविस्तर माहिती व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला लवस नका चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच फैलू नगर परिषद छेचाळीस हजार नऊशे पंधरा लोकसंख्या अडगाव दराडे एक हजार चारशे तीस अहेर बोरगाव दोन हजार अडतीस आंबेगाव दिगर तीनशे चौऱ्याऐंशी अरफाड एकशे एक्कावन्न भनगापूर नऊशे एकोणतीस बोरगाव जहागीर सहाशे बोरकिनी दोन हजार दोनशे पासष्ट बोध सहाशे दहा ब्राह्मणगाव पी एफ चारशे नव्याण्णव ब्राह्मणगाव परांगे पारतूर पाचशे एकोणसाठ ब्राम वाकडी नऊशे पासष्ट ठाणा बुद्रुक दोन हजार पाचशे एकेचाळीस चिखलठाणा खुर्द दोन हजार एकशे तेवीस दफाला तीन हजार एकशे नऊ देवलगाव घाट ए चार हजार एकशे सत्तावीस देवगाव एक हजार चारशे त्र्याण्णव धाणेगाव एक हजार चारशे त्रेपन्न धेंगली पिंपळगाव एक हजार सातशे सत्तर दिग्रफ बुद्रुक चारशे चौऱ्याण्णव दिग्रफ जहागीर एक हजार आठशे बारा दिग्रफ खुर्द एक हजार चारशे पंच्याण्णव दुगरा पाचशे चौऱ्याहत्तर गणेशपूर एक गव्हा एक हजार दोनशे बत्तीस गिरगाव बुद्रुक सातशे एक गिरगाव खुर्द सहाशे ब्याऐंशी गोहेगाव एक हजार दोनशे साठ गोमे वाकडी चारशे एक्केचाळीस गुगली धामणगाव दोन हजार सातशे पंचेचाळीस गोलखंद एक हजार चारशे शहाण्णव चार हदगाव खुर्द दोन हजार सहाशे सत्त्याण्णव हातनूर एक हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी हट्टा आठशे शहाऐंशी हिफ्फी एक हजार सातशे अडतीस जवाहरलाल यूजी एक हजार आठ काजली रोहिणा सातशे त्र्याण्णव कनाळ दोन हजार सव्वीस कानेरवाडी तीनशे त्रेसष्ट करडगाव नऊशे चार करजखेडा चारशे सत्तर कवर्ढन आठशे एकाहत्तर केमापूर नऊशे सत्तावीस खडगाव एक हजार दोनशे दहा खैरी सातशे पंचेचाळीस खावणे पिंपरी दोन हजार पाचशे नऊ खेरडा दुधाणा किनारा आठशे सदुसष्ट खोपसा पाचशे दोन कुडा सहाशे सोळा कुंभारी पाचशे आठ कुंडी एक हजार आठशे तेहतीस कुपटा दोन हजार पाचशे पंच्याहत्तर लड नांद्रा एक हजार पाचशे तीन माले टाकली एक हजार बावन्न मापा पाचशे बेचाळीस मलाफपूर एक हजार चारशे एकोणसत्तर मोरेगाव दोन हजार साठ नागठाणा सातशे नांदगाव सहाशे सहा नरफापूर पाचशे अठरा निपाणी टाकली एक हजार सहाशे सदतीस निरवाडी बुज्रुक एक हजार एकशे बत्तीस निरवाडी खुर्द नऊशे अडतीस पारडी कौसाडी नऊशे बेचाळीस पिंपलगाव नऊशे त्र्याण्णव पिंपरा खुर्द तीनशे बेचाळीस पिंपरी बुद्रुक एक हजार तीनशे तेत्तीस पिंपरी बुद्रुक सहाशे त्र्याण्णव पिंपरी खुर्द एक हजार चोवीस राधे धामणगाव एक हजार तीनशे वीस रायपूर एक हजार आठशे सत्त्याऐंशी राजा आठशे पंचवीस राजेवाडी एक हजार चारशे सतरा राजुरा पाचशे अठरा रावलगाव तीन हजार चारशे एकतीस रावा एक हजार तेहतीस सालेगाव नऊशे चौऱ्याहत्तर सावंगी पी सी नऊशे शहात्तर शेलवाडी सातशे एक्क्याऐंशी शिंदे टाकली एक हजार आठशे त्रेवीस सिद्धांत बोरगाव एक हजार दोनशे अठ्ठावन्न सिमनगाव एक हजार तीनशे सदुसष्ट सिंगठाला न दोनशे एकाहत्तर फिराला आठशे तेहतीस फोना एक हजार नऊशे वीस फोनवटी पाचशे पंधरा तालतुंबा पाचशे बावन्न तांदुलवाडी सातशे पस्तीस डी पिंपलगाव एक हजार नऊशे चौदा वाई सातशे चाळीस वाकी सहाशे सतहत्तर वालंगवाडी तीनशे ब्याण्णव वालोर अकरा हजार आठ जोडगाव एक हजार सातशे त्र्याण्णव मित्रांनो फैलू तालुक्यातील एकूण त्र्याण्णव गावे व शहरे लोकसंख्येसविस्त माहिती मी सांगितलेली आहे हो। तर व्हिडिओ खूप आवडला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि फैलू तालुक्यातून तुम्ही व्हिडिओ कुटुंब करायला हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र